फसवणूक प्रकरणात पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत हडपसर परिसरातील swapnil sapkal या तरुणाने आत्महत्या केली. या प्रकरणी swapnil sapkal यांनी त्यांची फसवणूक झाली असल्याची तक्रार पोलिसात केली होती. मात्र पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करून ही बाब दिवाणी असल्याने त्याबाबत न्यायालयात दाद मागण्यास सांगितले होते व फसवणूक करणारा इसम राजेंद्र मोरे याला पोलिसांकडून समजपत्र सुद्धा देण्यात आले होते. पण पोलिसांकडून योग्य ती मदत मिळत नसल्यामुळे स्वप्नील दशरथ सपकाळ यांनी पोलिसांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून आपले जीवन संपवले. या प्रकरणी स्वप्नीलच्या नातेवाईकांनी पुण्यातील हडपसर पोलिसांवर व फसवणूक करणारा राजेंद्र मोरे यांची योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी व सपकाळ यांच्या परिवाराला योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. swapnil sapkal यांच्या मागे आई, वडील, पत्नी व लहान मुलगी असा परिवार होता.
काल घटना घडली म्हणजे तो त्याची मिसेस दवाखान्यात गेली 7 वाजता, तर 7 वाजता गेली ती दवाखान्यात. त्यांनी 8:30ला त्याचं दुकान खोललं, तर त्याच्या बायको त्यांनी फोन केला की मला लय आज कसं तरी होतंय म्हणला की मग त्यांनी दुकान बंद केलं आणि तो झोपला. मग झोपला म्हणजे आतमध्ये घरामध्ये. मग त्यांनी सगळं माझ्या बहिणीला, त्याच्या मेहुण्याला आणि हे केलं, मॅसेज केला, ही पाठवलं त्यांनी सगळं की मी आत्महत्या करणार आहे, मला अशा अशा जणांनी मला फसवलंय. राजेंद्र मोरे खास त्यांनी जास्त फसवले आणि शिवाजी शिंदे आणि किरण लोंढे PSI.
आमची मागणी अशी राहील की राजेंद्र मोरे हे लोंढे आणि Shinde किरण लोंढे यांना कडकात कारवाई व्हावी त्यांच्यावर आणि आम्हाला 4-8 दिवसात न्याय द्यावा.
Kiran Londhe.
नसता आम्ही पोलीस स्टेशन 8 दिवसाच्या आत आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पोलीस स्टेशनपाशी आमरण उपोषणाला बसू. पोलिसांच्या विरोधात कारवाई झालीच पाहिजे.
छावा संघटनेतर्फे मी माधुरी सागर सांगळे. त्याबरोबर आम्ही इथपर्यंत आलो की ह्याची पूर्ण चौकशी व्हावी म्हणून आम्ही चौकीला पण गेलो होतो. आम्हाला तिथं बोलूनही दिलं नाही, त्यांच्याशी आणि भेटूनही दिलं नाही. इथं आले की डायरेक्ट तुम्ही बॉडी हातात घ्या असं ह्यांना आम्हाला बोलणं झालं की तुम्ही नाही काही बोलू नका, आम्ही डायरेक्ट बॉडी हातात देतो, तुम्ही घेऊन जावा. पण असं आम्ही करणार नाही. आम्हाला ज्या मृत व्यक्तीला जो त्रास झालेला आहे, आज विचार करा, त्याची लहान मुलगी आहे, 5-6 वर्षाची मुलगी आहे, छोटी बायको गरोदर आहे. त्यांनी हा काहीतरी त्याच्या मागे एवढा पाऊल उचललेला आहे, काहीतरी गंभीर झालेला आहे आणि ह्याच्यात पोलिसांनी सुद्धा साथ दिलेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांवरती सुद्धा कठोर कारवाई करून सुद्धा ह्यांच्या खोलवरती चौकशी झालीच पाहिजे आणि ह्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच मी सांगते.